तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE का TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सगळ्यांना जय श्रीराम. आज आपले प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये आगमन झालेलं आहे 500 वर्षानंतरनं. तर इतकं भक्तिमय वातावरण आहे. आज आपल्या कॉलनीमध्ये मस्तपैकी कार्यक्रम आहे श्रीराम यांचं आगमन झाल्यामुळं. तर चला आज त्यानिमित्त आपण इथं पाठीमागे ग्लासला आपल्याला एक स्टिकर लावून घ्यायचं आहे आणि पुढं ग्लासला फ्रेमिंग करून घ्यायचे, ब्लॅक फ्रेमिंग. तर बघू काय काय होते, कसं होते. तर चला, तर मित्रांनो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं आजचा ब्लॉग सुरूपासून ते शेवटपर्यंत विदाऊट स्किप करता नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग यासाठी होणार आहे, कारण आज सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे, सगळीकडे पूजा भजन वगैरे चालू आहे. कारण सगळीकडे आज पूजा चालू आहे श्रीरामांचं आगमन झाल्याबद्दल. भजन, कीर्तन, महाप्रसाद या सर्व गोष्टी आज होणार आहेत आणि ही सगळी गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला, तर मित्रांनो फ्रेमिंगचं काम चालू झालेलं आहे. तर फ्रेमिंग करू. दोन डोर करायचे, एक हा डोर, पलीकडचा डोर आणि वर पट्टी खाली पट्टी, हे उन्हाचा त्रास होणार नाही आपल्याला. तर मित्रांनो फ्रेमिंग बसून झालेले आहे. समोर फ्रंटला पट्टा लावला आहे, साईडला डोरला पण लावलं आहे. तर गाडी कशी दिसते बघा मस्तपैकी. हे बघा एकदम टाकाटक दिसते ना आता गाडी. खूप टाइम झालं करायचं करायचं चाललं होतं, कारण काय वेळच भेटत नव्हता. आता गाडीमध्ये ना आपल्याला ब्लॉगिंग करायला पण मस्तपैकी हा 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 मस्त गार वाटतंय, मस्त गार वाटतंय एकदम टाकाटकमध्ये. आता उन्हामध्ये जरी गाडी असली ना तर काय टेन्शन नाही. आता आपल्याला फक्त पंखा चेंज करायचा आहे, आपला पंखा खराब झाला आहे, एवढा पंखा फक्त चेंज करू. आज ऑर्डर करतो ॲमेझॉनवरनं, फ्लिपकार्टवरनं आणि पंखा बसवून टाकू, टेन्शन नाही. काचा खाली करतो, नाही तर गाडी जाता जाता आत्ता बसवल्या आणि परत पावती व्हायची बिन कामाची. या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. समोरचा पट्टा कशासाठी बसवला माहिती आहे का, की ऊन नाही आलं पाहिजे नाही का, त्यासाठी. तर मित्रांनो राम दीप उत्सव साजरा करत आहोत आपण आपल्या घरी. तर आपल्या दोन चिल्ली पिल्ले आदिती आरुषी दिवा लावणार आहेत. तर चला,
आणि त्यात मी पण आहे.
आमची मॅडम पण आहे, खुश आहे, आज मंदिरात जाणार आहे आपण.
तर सगळीकडं फटाके वगैरे चालू आहेत जोरात, मस्त. बोला जय श्रीराम,
जय श्रीराम, जय बजरंगबली,
जय बजरंगबली, बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, हे प्रत्येकानं घरी करणं जरुरीचं आहे, महत्त्वाचं आहे. 500 वर्षानंतर श्री राम यांचं आगमन झालेलं आहे अयोध्येमध्ये, त्यांचं मंदिर बांधून झालेलं आहे, त्याचा सगळेजण आनंद साजरा करत आहे. I hope, मला विश्वास आहे तुम्ही सगळेजण हा उत्सव साजरा करत असणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा उत्सव साजरा केला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मला खूप बरं वाटेल तुमची कमेंट ऐकून की आपल्या श्रीरामांचं यांचा उत्सव आपण साजरा करतोय, मस्त वाटतंय. आता आवरून आपल्याला मंदिरामध्ये पण जायचं आहे. आता घरामध्ये पूजा सुरू झाली, घरामध्ये पण पूजा करून घ्यायची आपल्याला.
जय जय स्वामी समर्थ महाराज की जय.
अष्टगंध ग.
मग हेच आहे अष्टगंध, ह्यालाच म्हणतो आम्ही अष्टगंध.
अच्छा, तुमच्याकडं म्हणजे मी दुसऱ्या सासरवाडीत आलो काय मी? तर मस्त घरामधली पण पूजा झालेली आहे आपल्या घरच्या देवाची पण. आता वेळ आली मंदिरात जायची. तर आता अगोदर शीतल आणि मुलं चाललेत मंदिरामध्ये, त्यानंतर आपण थोड्या टायमानं जाऊ मंदिरामध्ये. तर मित्रांनो, प्रसाद घेऊन झालाय आपला मस्तपैकी आपलं. आता आलोय आईस्क्रीम घेण्यासाठी, म्हणलं फॅमिलीला तोंड गोड करावं. तर चला घरी जाऊ. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. एवढं मटेरियल, अर्ध मटेरियल नेलं वर, अर्ध मटेरियल राहिले आता. आणि आणखी गुड न्यूज काय माहिती आहे का, आपल्याला इथूनच परत धानोरीला मटेरियल घेऊन जायचं आहे त्याच कस्टमरचं रिटर्न. तर चला आता थांबलोय मी, थोडा उशीर वाट बघतो, ते का आपण मटेरियल भरू आणि घेऊन जाऊ. वरून आणायचं मटेरियल. आणि आपली जगदंबा लकी लकी.
तर मित्रांनो, हे घेऊन जायचं आपल्याला धानोरीला, एवढंच आहे. सिटी म्हणतात सिटी, छोटा बेड, एवढं घेऊन जायचं आपल्याला. सर्व्हिस लिफ्ट बंद आहे, चालू करायला सांगितले, त्याने घेऊन जायचं आहे. तर इकडं पण लिफ्ट आहेत, खरं ह्या लिफ्टने नाही घेऊन जाऊ शकत आपण. आता 30व्या मजल्यावर आहे, 30. तुम्हाला नजारा दाखवतो इथून वरून बघा. अयो काय दिसेना, हां दिसते दिसते बघा, एवढ्या वर आहे आपण आता. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे, इथं वर आणून द्यायचं होतं 10व्या मजल्यावर. खरं लिफ्ट होते त्यामुळे काय टेन्शन नाही, खरं एकटाच घेऊन आलो वरती ब्लेड मी. प्रायव्हेट भाडं आहे, हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी भाडं पण बरोबर मजबूत घेतले. आपला लेवल झाले आता किती वाजले माहिती आहे का? एक मिनटं, 3 वाजले, 2 वाजून 52 मिनटं झाले, आपल्या दिवसाची लेवल झालेली आहे. तर आता चला, तर काय आपण आपल्या घराजवळ आलो, आपल्या ॲड्रेस जाऊन थांबू. आणखी एक 500 रुपयाची ट्रिप झाली की झालं, विशेष झाला मग आपला आजचा. चला फटाफट जाऊ आता. तर मित्रांनो, आपल्या 2 ट्रिपा झालेत आणि त्यानंतर पोर्टचं सर्व झालं हँग, सिस्टीम झाली डाऊन, बुकिंग येत नाही का, ॲप वर्किंग नाही का, काय नाही, इतकं म्हणजे मोठा मॅटर झाला त्यांचा, काय झालं काय माहीत नाही आहे. पण आता म्हणलं आता असं जसं दुपारच्या नंतर वेळ आहे, 3 वाजलेले आहेत, म्हणलं काय करायचं आता, म्हटलं गाडीला एक नवीन लुक द्यायचा. तर आता मी तुम्हाला दाखवतो आत्ता गाडी आपली कशी आहे सध्या, आणि ह्याच्यानंतर ना तुम्हाला परत दाखवतो. मी मॅट लावतो त्यांना गाडीला, तर मॅट विनाले ते लावतोय, त्यानंतर कशी गाडी दिसते ते बघा. आता तुम्ही बघा आपली हाय अशी गाडी कशी दिसते बघा. तर आपली गाडी आता सध्या अशी आहे, हे फ्लिमिंग बिमिंग केलेली आहे गाडीला, गाडी सध्या अशी दिसते. तर आपल्याला इथं मॅटिंग करायचं आहे, ब्लॅक मॅटिंग इकडं आणि त्या साईडला, मग गाडीचा लुक कसा दिसेल तो बघा. आता मला आता लांबून दाखवतो, गाडी अशी दिसते आपल्या आता सध्याच्याला. फ्लिमिंग केल्यामुळं गाडी आतमध्ये ना अजिबात गरम होत नाही अजिबात. इकडं बघा, इकडून असं मस्तपैकी काचवर चढवली, इकडून ऊन येते आता, खरं आता काच चढवल्यामुळे ऊन येत नाही, त्यामुळे मस्त गार वाटतंय. आता मस्तपैकी फ्रेश झालोय मी, तो पण म्हणलं गाडीचं काम होईल, तो पण गाडीत बसू आपण मस्तपैकी. अर्धा तास लागेल म्हणलं. आता पोर्टचं सर्व्हर डाऊन झालं आहे, त्यांचं सिस्टीममध्ये हँग झालं म्हणलं, आता करायचं काय, म्हणलं चला म्हणलं काय तर उचापती करू आणि करू म्हणलं, गाडीला एक चांगला नवीन लुक येऊन जाईल. बघू आता तुम्हाला दाखवतो कसं दिसेल गाडी ते.
मित्रांनो, आता बनवून झालेली आहे आपली गाडी ह्या टाईपमध्ये. बघा आता इथून आणि ह्या साईडनं. कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटते आता गाडी आपली. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहोत. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आपले 500 सबस्क्रायबर व्हायला फक्त 21 सबस्क्रायबर कमी आहेत, तर प्लीज जरा तुमची हालचाल वाढवा, जरा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करण्यासाठी मला मदत करा. म्हणजे 500 सबस्क्राईब ज्या दिवशी होतील त्या दिवशी मी लाईव्ह येणार आहे आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मी चर्चा करणार आहे. तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल, त्यावेळेस तुम्हाला समजेल की मी लाईव्ह येतोय. मग त्यावेळेस आपण जे तुम्ही म्हणाल, तुम्ही जे तुमच्या मनातले प्रश्न असेल त्याच्यावरती आपण चर्चा सविस्तर करू. आपण त्या दिवशी सेलिब्रेशन करू 500 सबस्क्राईब झालेलं आहे. आणि आपलं जे आज गाडी मॉडिफिकेशन तुम्हाला कसं वाटलं, कशी दिसते आपली गाडी जगदंब, हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि त्याच्या आधी सांगतो, आपण आपल्याला जे भाडं आलं होतं लोहगाव ते हिंजवडी ते 1020 रुपयाचं भाडं होतं. आपण 200 रुपये एक्स्ट्रा घेतले कारण त्यांची 3 लोकं घेऊन जायचे होते. ते आपल्याला भाडं पडलं 1220 रुपयाला. आणि तिथून येताना आपण प्रायव्हेट भाडं घेऊन आलो, ते घेतलं भाडं आपण 1500 रुपयाला. कारण का तर <clears throat> ते तिथून वरून खाली आणायचं होतं आणि इकडे खालून वरती चढवायचं होतं. लिफ्टनेच आणलं, लिफ्टने चढवलं, खरं आपण लेबरचा चार्ज लावला, त्यामुळे 1500 रुपये भाडं घेतलं. आणि ते आपल्या घरापासूनच भाडं होतं, हिंजवडीवरनं दारुणीला घेऊन यायचं होतं, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.